हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर हे बघा, हिची मोडी किती छान अशी योग करते आहे. तर योगा दिवस काही नव्हता, पण आम्ही योग केलो, कारण 8 मार्च होता, तर महाशिवरात्री होती आणि स्पेशली वुमन्स डे होता. तर वुमन्स लोकांना सर्वात महत्त्वाचा जे देणगी आहे ते हेल्थ आहे, कारण आपल्या घरात सगळं काही आईच बघते आपली, म्हणजे घरातली जी स्त्री आहे, करती स्त्री जी आहे तिच्या हातातच सगळं असतो. मनुष्याचं काय आहे, फक्त मशीन आहे जसे की पैसा कमवायची, पण सगळं काही बायांनाच बघावं लागतं. त्याच्यामुळे त्यांची स्वतःची तब्येतीची काळजी घेणं त्यांना अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जे आपले गुरु सांगतील ते आपल्याला करायचं आहे. तर आपल्या गुरुकडून असं आलं होतं की योग घ्यायचा आहे, तर योग शिबिर आम्ही घेतलेलं होतं सकाळी. आणि सगळे काम थोडेसे घरातले पूजा वगैरे करून आले होते. आणि त्या दिवशी आम्ही मस्त खूप छान असं रुद्राभिषेक पण केला केंद्रामध्ये. तर तुम्हाला दिसते किती जण आले आहे त्याच्यामध्ये. तर योग पण झाला. योग जाता येतानाच म्हणजे योग पण करायचं होतं म्हणून मी साडीवर आले होते, कारण रुद्राभिषेक पण करायचं होतं मला म्हणून, म्हणजे सगळ्यांना. तर ते मोस्ट ऑफ लेडीज सगळे येताना सगळं सामान घेऊन आले होते, कारण परत घरी गेले की मग जाणं शक्य होत नाही. तर 10ची मस्त आरती झाली, योग झाला, आरती झाली 10ची. आणि त्यानंतर मग रुद्राभिषेकाला आम्ही सगळेजण बसलो होतो. तर घरी यायला जवळजवळ दीड वाजले होते घरी यायला. असं रुद्राभिषेकसोबत सगळं काही झालं, मार्गदर्शन झालं. हो का, किती उपस्थिती लोकांची झाली होती. आणि सकाळी थोडंफार मी बनवून गेले होते मुलांसाठी, हे पंचामृत घेऊन गेले होते, पण काही उपयोग झाला नाही, कारण की ते रुद्र अभिषेकमध्ये फक्त पाण्याचाच अभिषेक केला होता. आणि मग हे फर्स्ट टाईम मीच गेले होते म्हणून मला काही तेवढं अनुभव नव्हता की रुद्राभिषेक. मला असं वाटलं की पंचामृत वगैरे जसं आपण महादेवाची पूजा करतो त्या पद्धतीनं मी धूप, दीप, फूल, बेल सगळंच काही पंचामृत वगैरे सगळं घेऊन गेले होते. पण तसं काही झालं नाही तिकडं. फक्त जे पाणी आहे रुद्र अभिषेक, त्याचं पाणी हे अभिषेक केला गेला, तर म्हणून ते वापस घेऊन आले. आणि घरी येईपर्यंत काय घरी सगळं पसारा पसारा मुलांनी करून ठेवला होता. आणि एकतर 1:30 वाजले होते, एकतर उपवास, सकाळची गेलेली काहीच खाल्लेलं नाही, फक्त एक कप ब्लॅक टी घेतलं होता, कारण चहा घेतलं की मग ते ॲसिडिटी होऊन जाते उपवासाच्या वेळेला. म्हणून मग मी उपवास कधी असलं तर मी जास्त ब्लॅक टीच घेते, त्याने निंबू टाकून. आता हे मी रताळे ठेवत आहे शिजायला, कारण भूक जाम लागलेली आहे. आणि मस्त आता कुकर लावून दिलं. कपडे भरपूर होते सकाळी ॲक्च्युली, कारण मुलांना सुट्टी होती. शुक्रवारी महाशिवरात्री म्हणून सुट्टी, शनिवारी सेकंड सॅटर्डे म्हणून सुट्टी आणि रविवारी हॉलिडे आहे तर ते सुट्टी. मुलांनी मी न सांगता महादेवाला इकडे जवळपास एक मंदिर आहे तिकडं जाऊन महादेवाचा अभिषेक करून आले होते. मग ते एक लोटा जल हे करून ते वापस पाणी घेऊन येतात पिण्यासाठी, तर ते आणले होते मुलांनी, ते पिऊन घेतले मी. आणि आता मी परत थोडंसं फ्रेश फील करायला मी ब्लॅक टी करत आहे. तसं आल्यावर थोडंसं मी शाबूवडा आणले होते त्याचे पप्पा, तर थोडं साबुवडा खाऊन मी झोपले होते. आणि त्याच्यानंतर मग झोपल्यानंतर एक 4-5 वाजता उठले आणि बघितलं की घरात खूप कामं आहेत. आल्यावर कपडे वगैरे धुवून थोडं शाम्पू वगैरे घालून झोपले होते. नंतर हे आता संध्याकाळचे कामं आहेत माझे. तर कपडे खूप जास्त होते, मुलांचे युनिफॉर्म, त्यांचे शूज वगैरे सगळं. तर भांडे वगैरे थोडे पडलेले आहेत तसंच. आणि म्हणलं की आता काम खूप आहे, कारण की आम्हाला संध्याकाळी पण महाशिवरात्रीचा म्हणजे अभिषेक वगैरे करायचं असतं घरी, कारण आमच्या समाजामध्ये करतातच. तर इकडे मस्त चहा, माझा ब्लॅक टी जे हे उकळलेला आहे, हे बघा मी परत लिंबू पिळून मस्त <laughs> ब्लॅक टी घेणार आहे. तर तुम्ही पण या नक्की घ्यायला. ब्लॅक टीमध्ये थोडंसं ॲसिडिटीचा जर तुम्हाला त्रास होत असेल ना, तर ब्लॅक टी विथ लेमन सर्वात बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूप चांगला असतो. कारण ब्लॅक टी हा लिंबू टाकल्याने थोडंसं काय होतं, थंड होतो, शरीरासाठी थंड असतं ते. चहा जो की गरम असतो आणि त्याच्याने ॲसिडिटी पण होत नाही ब्लॅक टीने, आणि थंड थंड पण असतो. लूज मोशन वगैरे झालं तरी पण ब्लॅक टी खूप छान असं मानलं जातं आणि ते पियायला जातं. फक्त ब्लॅक टी करताना थोडंसं साखर जास्त टाकायचं आणि चहापत्ती कमी टाकायची. बूट वगैरे पण मुलांचे जे सकाळी धुतले होते ते वाळले नाही आहेत अजून, कारण थोडं कपडे धुवायला आल्यावर कपडे धुवायला उशीर झाला होता मला. आता भांडे वगैरे जे पडले होते दुपारचे, म्हणजे खूप जास्त बसून बसून खूप जास्त कंटाळा येऊन गेला, अशा म्हणजे पूर्ण बॉडी पेन करत होता. आणि म्हणलं की चला थोडंसं खाऊन झोपी जाऊ. आल्यावरती कपडे धुवून मग थोडंसं खाऊन झोपले, थोडीशी झोप पण लागली. आणि आता हे पाणी जर हे झालं, आता हे जे हांडे आहेत ना ते मी आठवडाभर बी नाही जर घासलं ना तरी पण माझे क्लीन राहत आहे. आता हे हांड्या घासून मी 5 दिवस झाले ऑलमोस्ट, तरी पण बघा किती क्लीन दिसतोय. तर ह्याची अशी ट्रिक असते की ना तुम्ही पितांबर किंवा भैया पावडर जे काही आहे ना त्याच्याने मस्त घासून घ्यायचं आणि त्याला साबणनी घासायचं, परत जे भांडी घासायचं असतो, आणि त्याला कपड्यांनी पुसून ठेवायचं आणि पाणीचे डागं त्याच्यावर पडू द्यायचं नाही. तो 8, 10, 15 दिवस असंच राहील एकदम क्लीन, म्हणजे तुम्हाला रोज रोज घासायची गरज नाही आहे. मी तर ते साईडला ठेवते जेणेकरून पाणीचं काही पाणी वगैरे उडत नाही, त्याचे डाग लागत नाही. आता भांडे झाले, चहा पण पिऊन घेतला आणि मस्त आता घर वगैरे झाडायचं आहे. संध्याकाळची मग मला तयारी करायची आहे. सकाळचं नित्यसेवा पण सगळं राहिलेलं आहे खूप, कारण गडबड गडबडमध्ये सकाळची घरातली पूजा, परत एकतर मुलं घरी आहेत म्हणलं आवरणं, परत त्यांना काहीतरी थोडं खाऊ घालून बनवून नाश्ता ठेवले होते. कारण यायला एकदा केंद्रात गेलं किंवा बाहेर गेलं ना गुरुपीठाला वगैरे, तर यायची काही टायमिंग फिक्स नसतो. त्याच्यामुळे स्वयंपाक मेन करून गेला ना मग काही ताण राहत नाही, नाहीतर काही खायला नसलं की मग मुलं खूप हे होऊन जातात. त्याच्यामुळे सकाळी नित्यसेवा माझी काही झाली नव्हती, म्हणून आज नित्यसेवा आता करणार आहे मी आता. तर मस्त आता दिवा वगैरे लावून मस्त बसले मी नित्यसेवा करायला. हा जो तुम्हाला दिसतोय ना तो आपलं जे आहे पिरामिड आहे, तो खूप चांगला पिरामिड असतो. केंद्रात तुम्ही जर जात असाल तर तुम्हाला माहिती असेल, पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्याने येते आणि जे तुम्ही सेवा करता त्याच्याने त्याच्यामध्ये पटीनं ते उपयोगाला येतो. म्हणजे तुम्ही एकदा वापरा, त्याचं काय आहे तुम्हाला नक्की एकदा कळणार आहे, पण खूप चांगलं असतं. निगेटिव्ह एनर्जी सगळं ओढून घेते ते.
आपले वास्तुदोष वगैरे कमी करण्यासाठी पण तो मानला जातो. आता संध्याकाळचं म्हणलं थोडंसं नित्यसेवा झालेली आहे तर घरात दिवा वगैरे लावू. घरात मी दाराच्या मागे जे आहे ते एक पोटली बांधलेली आहे, ते पण सांगते तुम्हाला वेळोवेळी की काय आहे. आता पुढे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढे नंतर बघूया.